संग्रामपूर तालुका अध्यक्ष नारायण सावतकर यांचा पदाचा राजीनामा, लवकरच होणार नवीन तालुका अध्यक्ष नियुक्ती. संग्रामपूर तालुका व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेची बैठक. संग्रामपूर तालुका व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेची बैठक वरवट बकाल येथे नऊ डिसेंबर मंगळवार रोजी उत्साहात पार पडली. या बैठकीस तालुक्यातील सर्व पत्रकार सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार प्रल्हाद दातार तर सामाजिक कार्यकर्ते भारत इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत संघटनेच्या धोरणात्मक कार्यपद्धती, संघटनात्मक बळकटी तसेच तालुक्यातील पत्रकारांच्या विविध समस्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेबद्दल ज्येष्ठ पत्रकार प्रल्हाद दातार, नारायण सावतकार, नंदू शिरसोले, सचिन पाटील व युसुफ शेख यांनी आपली मते मांडून संघटनेच्या कामकाजावर मार्गदर्शन केले. यावेळी तालुका अध्यक्ष नारायण सावतकार यांनी आपला कार्यकाळ पूर्ण झाल्याने स्वखुशीने पदाचा राजीनामा सादर केला. त्यांनी भावनिक शब्दात सांगितले की व्हॉइस ऑफ मीडिया संघटना ही केवळ पत्रकारांच्या हितासाठी कार्यरत आहे. मला तालुका अध्यक्षपदाचा बहुमान आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या आशीर्वादामुळे मिळाला. वर्षभर आपण दिलेली साथ, विश्वास आणि सहकार्य मी कधीही विसरणार नाही. माझा कार्यकाळ संपल्याने मी पदाचा राजीनामा देत असलो तरी पुढेही मी संघटनेसोबत सदैव कार्यरत राहणार आहे. बैठकीचा समारोप सौहार्दपूर्ण वातावरणात झाला. सर्व पत्रकारांनी सावतकार यांच्या कार्याचा गौरव करीत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या बैठकीत मीर मकसूद अली, बयालसिंग चव्हाण, रवी शिरस्कर, मतीन शेख, रवींद्र दांडगे, साबीर भाई, प्रभू पारसकर, सतीश वानखडे, कैलास खोटे, संतोष आगलावे, कैलास आकोटकर, सुनील मुकुंद सह तालुक्यातील बहुसंख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते.
आहे, मान आहे, त्यांच्यावर होणारे हल्ले आहे किंवा त्यांच्यावर असणारे संकट आहे. विविध वृत्तपत्राचे संपादक, मालक आणि त्याचे आपण आहोत प्रतिनिधी आहोत. आणि एखाद्यानं कुठे सांगितलं की खरंच आपले संपादक आपल्याला पाहिजे तेवढं सहकार्य करत नाहीत. बऱ्याच वेळा काही पत्रकारांवर खालच्या स्तरावरून एखादा हल्ला होतो, अन्याय होतो किंवा त्याच्यावर टीका होतात, तेव्हा आपले संपादक किंवा जी वरिष्ठ मंडळी आहे ते आपल्याला पाहिजे तेवढं साथ देत नाहीत, हे मला सुद्धा अनुभव आलेला आहे. वृत्तपत्र क्षेत्रामध्ये काम करताना ज्या काही लहान मोठ्या वृत्तपत्रात काम केलं त्यावेळी जेव्हा जेव्हा असं काही झालं तेव्हा तेव्हा खरंच मला सुद्धा अनुभव आला की असं काही होत नाही आणि त्याच्यामुळे कठीण जाते.